नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंधवडा अवकाली सातशे तीस क्विंटल, किमान दर एक हजार चारशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती नागपूर अवकाली एक हजार क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी अवकाली सात क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये जात आहे लोकल कांदा. पुणे मोशी अवकाली तीनशे अकरा क्विंटल, किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये जात आहे लोकल कांदा.